बोडखा येथून धान्य घेऊन जाणारा पिकअप आणि भडगाव छत्रपती संभाजीनगरकडे जाणाऱ्या टेम्पो ट्रॅव्हल या वाहनात वेरूळ येथे अपघात झाला. या अपघातामध्ये पिकअपमधील शेतकरी आणि ड्रायव्हर हे जखमी झाले आहेत. तर पोलिसांनी अचानक हात दिल्यामुळे पिकअप ड्रायव्हरचा नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. सोलापूर धुळे चौफुलीवरून वेरूळकडे जाणाऱ्या रस्त्यावर नेहमीच अपघात घडत असतात. नेमके त्याच ठिकाणी पोलिसांचा ताफा तपासणीच्या नावाखाली उभा असतो आणि वेरूळ या ठिकाणी आलेले पर्यटकांच्या गाड्या नेमक्या तेथूनच जातात. त्यामुळे परराज्यातील गाड्यांची येथील पोलीस तपासणीच्या नावाखाली गाड्या थांबलेल्या असतात. येथून जाणाऱ्या गाड्यांना थांबवण्यासाठी केलेल्या या चौफुलीवर मोठा अपघात झाला. पोलिसांनी अचानक चौफुलीवर हात दिल्याने ड्रायव्हर गडबडून गेला आणि गाडीचा ताबा सुटून आज अपघात घडला. यामध्ये पिकअप चालक आणि भडगाव छत्रपती संभाजीनगरकडे जाणाऱ्या टेम्पो ट्रॅव्हल मधील प्रवासी जखमी झाले. सोमवारी सकाळी 10 वाजेच्या सुमारास बोडखा येथून धान्य घेऊन जाणारा पिकअप बोडखाहून लासूरकडे जात असताना वेरूळ येथे हा अपघात झाला. चौफुलीवर अगोदर टेम्पो ट्रॅव्हल पोलिसांनी थांबवले होते. टेम्पो ट्रॅव्हल प्रवासी पोलिसांना भेटून परत त्यांच्या गाडीकडे जात असताना अचानक समोरून पोलिसांना धान्याची पिकअप भरून येताना दिसली. पोलिसांनी त्या पिकअपला हात दाखवल्याने पिकअपचा ड्रायव्हर गडबडला आणि टेम्पो ट्रॅव्हलला जाऊन आदळला. पुढे रोडवर हा पिकअप पलटी झाला. धान्य घेऊन जाणारे पिकअपमधील शेतकरी आणि ड्रायव्हर हे जखमी झाले आहे. त्यांना तत्काळ पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथे पाठवण्यात आले. पोलिसांनी अचानक थांबवल्यामुळे हा अपघात झाल्याचं यावेळी प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं. Ramesh Mali, MCN news, Verul.
हां हां, म्हणलं कसं काय झालं मग हे?
हे पोलीसनं हात द्याला पुढे.
हां.
ते ड्रायव्हर मग गाडी कंट्रोल नाही झाली.
हां.
फास्ट गाडी राहते रोडला.
हां हां.
हात दिल्यामुळे झालं.
हो का? अरे वाईट गोष्ट झाली. मग तुम्ही पण तेव्हा सोबतच बसलेले होते का?
मागं बसेल होते मी.
हो का?
दोघं जण पुढे होते ड्रायव्हर.
मग आता
तिघ जण होतो आम्ही, दोघं जण मागं आणि ते तिघ जण पुढे ड्रायव्हर.
हां. हो का? बरं बरं, चालेल. भडगाव पाचोरा. हां.
आज रोजी आम्ही भडगावहून ITIचे विद्यार्थी घेऊन विद्यार्थ्यांना ट्रेनिंगसाठी घेऊन जात होतो कंपनीत. त्या संदर्भात पोलिसांनी गाडीमध्ये थांबवली.
हां.
पण काही गाड्या साईडला लावलेल्या होत्या. त्यांच्या काही चुकीच्या म्हणजे त्यांनी काही ड्रायव्हरांना बोलवलं तिथे.
हां, सांगा.
त्यानंतर मग काही गाडी आली बायपास, ती गाडी ठोकून आम्हाला ड्रायव्हरला गंभीर दुखापत गेली.
हां.
काही नाही. गाडीला ठोकलं गेलं.